समस्त कामतेकर बंधू आणि परिवार आपल्या समोर देखावा सादर करीत आहोत केदारनाथ हिमालयाच्या डोंगर रांगांमध्ये वसलेले बारा ज्योतिर्लिंगांपैकी एक मंदिर हजारोंच्या संख्येने भाविक येथे दर्शनासाठी येतात चारही बाजूनी बर्फाशदी पर्वतांनी वेढलेले असे नयनरम्य दृश्य भाविकांना भुरळ पाडणारे असते सध्याच्या काळात वाढणाऱ्या प्रसार माध्यमांचा उपयोग फेसबुक इंस्टाग्राम यांच्या प्रभावाने असंख्य पर्यटक केवळ ट्रेक करण्याच्या उद्देशाने पर्यटनासाठी येतात मंदिरापर्यंत पोहोचण्याचा रस्ता हा वीस किलोमीटर अंतराचा असून डोंगर रांगांमधून जाणारा एक कठीण प्रवास मानला जातो हा प्रवास करताना पर्यटक त्यांचे सामान ने करण्यासाठी खेचर घोडे यांसारख्या मुख्या प्राण्यांचा वापर करतात तसेच वयोवृद्ध लोकांसाठी हा प्रवास कठीण असल्याने हे पर्यटक तेथील स्थानिक लोकांच्या मदतीने हा प्रवास पूर्ण करून घेतात पालखीच्या सहाय्याने आणि पाठीवर सामान घेऊन किंवा पर्यटक यांना घेऊन हे पिठू केदारनाथ यात्रेकरिता एका दुव्याप्रमाणे काम करतात दिवसेंदिवस पर्यटकांची संख्या वाढत चालली आहे यामुळे तेथील पिठू आणि खेचर यांवरील कामाचा भार वाढला आहे अमर्याद पर्यटकांमुळे या स्थानिक लोकांना तसेच माल करणाऱ्या मुक्या जनावरांना विश्रांती मिळेनाशी झाली आहे पिठू आणि इतर जनावरे यांचा त्यांच्या क्षमतेपेक्षा अधिक वापर केला जात आहे तीर्थक्षेत्राऐवजी केदारनाथ यात्रेला व्यावसायिक वळण मिळाले आहे हा देखावा सादर करण्याचा उद्देश हाच आहे की पिट्ठू आणि मुक्या प्राण्यांवर होणारे अत्याचार याची जाणीव पर्यटकांमध्ये निर्माण व्हावी आणि देवाप्रती असणारी श्रद्धेची भावना जागरूक व्हावी श्री गणेश आणि त्यांचे वाहन उंदीर हे प्राण्यांच्या अस्तित्वाचे प्रतीक आहे प्रकृतीमधील असणारा मानव प्राणी आणि इतर सर्व सजीव यांच्यामध्ये समतोल राखणे आवश्यक आहे तरी बुद्धीची देवता असणाऱ्या गणरायाकडे आपण हेच मागणे मागूयात भक्तांमध्ये मुक्या प्राण्यांबद्दल सहानुभूती आणि देवाप्रती श्रद्धेची भावना निर्माण व्हावी गणपती बाप्पा मोर्या